शुभ सकाळ सगळ्यांना. New vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नाही नाही, जायचं.
आज vlog साडेआठ वाजता चालू करते मी.
जाऊन आलंय. हा
आज मला उश उठायला अचानक उशीर झाला.
हा,
लवकर उठत असते ते उशिरा उठले आज.
झालं झालं, सगळं बरं झालं. आज काय नाही, काय नाही. हम्म, क्लिअर झालं सगळं.
आणि आज आहे यांचा यांचा बड्डे यांचा बड्डे आहे आज.
ते ब्लॉग बनवू लागले, हे समोरच आहे.
तर सकाळी मला लवकर उठून काहीतरी बनवायचं होतं, पण उशीर झाला.
काय दिसत ब्लॉग बनवते,
साडेसहा वाजता मला जाग आली.
येड लागलं आता तिला पण. हम्म,
क्रियांश उठला, तो म्हणला पप्पांसाठी डेअरी मिल्क आणायचं.
येड लावायलाच पाहिजे, काय तर काय करायलाच पाहिजे. सध्या जे काय त्याचे लोक ट्रेंड असते त्यामध्ये आलं तर काय वाटत नाही.
आता गेलाय, आणलाय. पप्पांना देत नाहीये डेअरी मिल्क. पप्पांना दे ना, पप्पांना देण्यासाठी आणला ना,
मम्मा करून दे.
कुठलं रे?
कोणाला देणार?
मम्मा करून दे. मम्मा करून दे.
ते चालू आहे, ते एक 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 करू लागलो आम्ही.
आता आम्ही बसणार आहे नाश्ता करायला. नाश्ता करायला आज शिरा बनवलाय यांच्यासाठी. आणि टिफिनला म्हणलं तर टिफिनला मी काजू करीची भाजी बनवली, यांना खूप आवडते. आता टेस्ट करून सांगतील कशी झाली आहे. प्रियांशचा पण खाऊ झाला, तयार होता ते. नाश्ता करायला घेतो. बसलो आम्ही नाश्ता करायला. दोन्ही दिला त्यांना शिरा आणि थोडीशी काजू करी आणि राईस दिला टेस्ट करायला.
काजू करी नाही आहे, काजू मसाला आहे.
काजू करी आहे, मसाला ठीक असतो.
काजू करी नसतो. काजू करी कसा असतो माहिती का तुला?
काजू करी
तुला माहित पण नाही. तिथं बघ, तिथं बघ. हम्म. याला म्हणते
भात. हा तू भात खा. हे टेस्ट करतात ते आता.
काजू करी. करी थांब, काजू करी म्हण, काजू करी म्हणलं तर रस्सा येतो त्याला थोडस.
काजू मसाला, हा काजू मसाला बस. हा मग रस्साच आहे.
हे रस्सा आहे, हे मसाला झाला.
हा मग ठीक असतो हा मसाला, याच्यापेक्षा ठीक असतो.
तिखट उपयोग नाही व्हायचा, हे मसाला झाला, काजू मसाला झाला.
शिरा दे.
हम्म.
एकाच एकाच
हा आण आण, हा हा आण तुझं.
एकाच.
हम्म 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 यातलं खाऊ. हम्म.
त्या प्लेटमध्ये ठेवून खायचं. आणि शिरा केला. शिरा कसा झाला? चांगला झाला.
गुड.
आणि मसाला, काजू मसाला ठीक
ठीक.
शिरा दे.
ठीक ठीकची जर अपेक्षा होती, ठीक तर ठीक.
शिरा दे.
अजून देऊ?
आवडला? आवडला का?
गोरे.
गोडे
<laughs>
गोडे गोडे. हॅपी बर्थडे टू नवरोबा.
शिरा.
हम्म शिरा घरचं खायचं कोण म्हणतं?
हो का मग तुला देऊ?
आत्ताच माझं सगळं आवरून झालेलं आहे, कपडे धुवून झाले, घर आवरून झालं सगळं, मी पण फ्रेश झाले. आज सकाळी उठायला उशीर झाला होता, त्यामुळे हे सगळं लेट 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 होत गेलं. आता बघितलं तुम्ही, पूजा पण आता करून घेतलेली आहे, नैवेद्य दाखवला देवाला. आणि क्रियांश झोपला अजून, क्रियांश पण आंघोळ करून झोपलेला आहे. घर सगळं आवरलेलंच आहे, कपडे पण धुवून झालेले आहेत. आता किती वाजले? आता दीड वाजलेले आहेत, म्हणजे सव्वा एक झालेला आहे. मी आता जेवण करून घेते. मी माझं जेवण होईपर्यंत क्रियांश उठेलच, तर मी वाढून घेते. मला जेवायला घेतलं मी. जेवायला तर सकाळीच तुम्हाला सांगितलं आहे काय आहे. आता जेवण मी घेणार आहे. थोडा वेळ टी व्ही बघू, परत क्रियांशच चालू असतं सारखं टी व्हीवर, हे लाव ते लाव, त्यामुळं मी जेवण करून घेते आणि मग क्रियांश उठल्यावर आपण कंटिन्यू करू. जेवण माझं आत्ताच झालेलं आहे आणि क्रियांश बरोबर उठला आत्ताच. आता त्याला खाऊ घालून घेते. आजी काय बनवते? लो भेंड लोणचं, भेंडी नाही, लोणचं बनवते. गाडी आली आहे, तो ती गाडी बघायला चाललाय, त्याला आवडतात गाडी बघायला. जेवण करून झालं, आता क्रियांशला पण जेवायला वाढून घेते. काय म्हणली, काय म्हणली मम्मा? मम्मा काय म्हणली? मम्मा काय म्हणली? काय देणार? मम्मा काय म्हणाली होती तुला? कशी देणार? दिली? दिली का?
स्ट्रॉबेरीसाठी गोंधळ कोण करते रे बाबा. दे मी दे काढून देते. जस्ट क्रियांशला खाऊन घालून झालेलं आहे माझं. हाय कर, हाय. कसं मस्ती कर झाला, चॉकलेट तोंडात पकडतो. तसं नाही करायचं, मम्माकडे दे दे. मी हे करून देते की तुला फोडून देते दे. हे तसं तोंडात घालू नये, चिच्ची असते, छी कॉक्रोच असते, कॉक्रोच. आ थू, कट करून खायचं तसं नाही. दे मी तुला तोडून देते मग खाली दे. ऐकत नाही. काय करतो? असंच खातो चाटी. कोण खात? कोण खात असंच? काय
मला
हम्म क्रियांशला भाऊ कुठे चालला होता?
इथे
कुठे आले?
आता
हाताला झाला होता. अजून
गेली तो
गेली गेली छू केला, गेली गेली छू केला, त्याचा जादू गेला सगळा है ना.
हम्म
हा कोण गेली गेली छू केला? आता बदलू नको, त्याला हात लावून बघते बेबी पण केस विंचरते.
चिडनच केला.
मम्मा काय करते? क्रियांशचे केस विंचरते.
तेच हम्म
हा तू कुठे जाणार रे? तू काय खाल्ला आता?
वडापाव.
बघ किती छान दिसतोय बघ क्रियांश, किती छान दिसतोय बघ, छान दिसतोय. ते कार्ड संपलं ना चॉकलेट डस्टबिन मध्ये टाकून द्यायचं जसं नाही. छान दिसतोय ना? असं कर, छान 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 छान. उठून काय करू? उठून काय करू?
मिशी मिशी
काय मिशीन नीट सांग काय करायचं उठून?
मिशी पण
कोणाला
किराणा.
नक्की पिणार? शंभर टक्के.
उठा मम्मा.
उठव रे मम्माला, उठव रे, उठव प्लीज प्लीज प्लीज, उठव रे, उठव रे, उठव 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 उठव. मम्माला उठवते प्रियांश, उठव उठव उठव. अरे बापरे उठव, अरे उठव, अरे अरे बापरे, अरे बापरे, अरे अरे उठत नाही, अरे उठ म्हणा, उठ म्हणा,
मम्मा
उठ.
आला ते मम्मा रुपये रुपये असे.
हा हा झोपण्यासाठी काय? झोपण्यासाठी उठ उठ उठून काय बनायचंय?
उठ मम्मा उठ. मिशी
मिल्कशेक. कशाचा? कसला मिल्कशेक?
चॉकलेट. आज बाहेर गेले नाही मी, आज घरातच आहे. घरातली कामं आवरत होते, थोडंसं कुकर वगैरे लावला, क्रियांशसाठी खाऊ बनवला आणि क्रियांश आता त्याच्या दिदी खेळतोय, त्यांचं खेळणं चालू आहे दोघांचं. दिवाबत्ती करणारे आता सात वाजलेत. नेटला काय झालंय कळत नाही आहे मला. व्हिडिओ अपलोड करायचा होता पण नेटचा इश्यू दाखवायला लागला मला. नो कनेक्शन येतोय, त्यामुळे प्रॉब्लेम दोन तीन वेळा मी चेक केलं पण नाही आहे. आता पूर्ण जे नेटचे आहेत ना ते पूर्ण बंद करून मग थोड्या वेळाने चेक करून बघावं लागेल. मग आता किती वेळ काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय का नाही काही आल्यावर ह्यांना पण सांगावं लागेल. दिवाबत्ती करून घेते आता आणि मग थोडा वेळ बघू, एक एखादा राऊंड मारायला जाईन खाली, जमलं तर, नाही तर नाही जाणार. कारण मगाशी कसं खूप पावसाचं वातावरण झालं, त्यामुळे क्रियांशला जायचं घेऊन जायचं मी कॅन्सलच केलं होतं. आता परत आहे तसं ऊन पडलं, म्हणजे वातावरण झालं जसं रोज असतं तसं. क्रियांशचा आज तो पूर्णपणे रिकवर झाला, काही नाही त्याला, पूर्ण रिकवर झाला तो, चांगला करायला लागला आता. फुल ऑन मस्ती त्याची, दिवसभर मस्ती चालू आहे. मी आत्ताच जस्ट सगळं आवरलं होतं, किचनमधलं पण आवरलं होतं सगळं, बेडरूम हॉलमध्ये पण झाडून वगैरे घेतलं होतं. परत त्यांनी सोफाचे कवर वाकडे करून ठेवलेत सगळे, इकडे तिकडे काढले आणि परत काढून ठेवले.
मी शकून
हां हां मग ठेव सगळं सर्कल जसं होतं तसं ठेव. Good boy. सर्कलमध्ये सर्कल, हेक्झागॉनमध्ये हेक्झागॉन, रेक्टँगलमध्ये रेक्टँगल, सगळं भरा.
हे
हां circle, very good very good. काय ते काय ते म्याव. कॅटचा व्हिडिओ आहे, त्याला एवढा हसतोय तो, काय हसतोय, कशालाही हसतो क्रिया. रात्रीचे वाजलेत अकरा आणि मी आता शॉर्ट व्हिडिओ शूट करतोय. क्रियांश झोपलाय, आल्यानंतर तर शॉर्ट व्हिडिओज आवडायला लागले, त्यामुळे आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण शूट करतोय. झालंय का नाही व्यवस्थित चेक करायला लागलेले आहेत.
बघू बघू बघू.
हां, आज यांचा बड्डे होता, आता संपेल एका तासाभरामध्ये.
आणि हा तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. कसे वाटतं ते आमचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. तर हा याला किती वेळ लागतो बघूया, काही असंच चालू राहील. त्यामुळे आजचा vlog मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत
सगळे माझ्याकडचे आवडतात का?
बाय बाय. बाय करा बाय.
बाय.
आत्ता दोन वेळा बाय करा बाय.
बाय.